आणि यानंतर काँग्रेसच्या गोटातून एक धक्कादायक बातमी हाती येते. खरं तर काँग्रेसमधली अंतर्गत धुसफूस जी आहे ती आता चव्हाट्यावर आली असं म्हणायला हवं. काँग्रेस आमदार अनंत गाडगीळ यांनी पक्षाला घरचा आहेर दिलाय. नव्या प्रवक्त्यांना डावललं जात असल्याची तक्रार त्यांनी केलेली आहे. ऋत्विक भालेकर आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, गाडगीळांचं नेमकं म्हणणं काय आहे?
रेश्मा, अनंत गाडगीळ हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत आणि आमदारही आहेत. त्यांनी पक्षातल्या अंतर्गत राजकारणावरून घरचा आहेर दिलेला आहे पक्षाला. ज्युनियर प्रवक्ते जे आहेत यांच्याकडून डावललं जात असल्याची तक्रार त्यांनी एका कॉन्फिडेन्शियल पत्रात लिहिलेली आहे. सर्व पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील त्यांना कुठल्याच प्रकारचा कार्यक्रम दिला जात नाहीये. वरिष्ठ नेते जेव्हा दिल्लीवरून मुंबईत येतात, पुण्यात येतात, त्यावेळेस या कार्यकर्त्यांना सुद्धा त्याबाबत सांगितलं जात नाहीये.
बरं.
अशा पद्धतीची तक्रार त्यांनी केलेली आहे. एक गोपनीय पत्र त्यांनी सर्व आमदारांना आणि काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांना लिहिलेलं आहे. त्यामुळे एकीकडे राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने काँग्रेसची मतं गुप्तपणे फुटताना आपल्याला दिसत आहेत, तर दुसरीकडे हा वाद आता चव्हाट्यावर आलेला सुद्धा आपण बघू शकतो.
बरं.
रेश्मा.
निश्चित. ऋत्विक, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.